नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रीयन मसालेदार मासवडी थाळी कशी बनवायची ते पाहणार आहे व त्याच्यासोबतच खाल्ली जाणारी मसालेदार आमटी कशी बनवायची ते देखील मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
सर्वप्रथम आपण मासवडीचं सारण कसं बनवायचं ते पाहून घेऊ. त्यासाठी मी इथे एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये हे अर्धी वाटी मी इथं पांढरे तीळ घेतले आहे. तुम्ही गावरान तीळ घेतले तरीही चालेल. ते आपल्याला इथं भाजून घ्यायचे आहे खरपूस असे. हे बघा, तीळ आपले इथं चांगले भाजून झाले आहे. मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. तडतड उडेपर्यंत आपल्याला हे चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी इथं सुकं खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी, ते टाकून घेते. खोबरं तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्ही भाजी किती बनवता त्यानुसार. आणि हे देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तेल न टाकताच मी इथं खोबरं भाजून घेते. आपलं खोबरं आहे ते देखील सोनेरी रंगावर मी भाजून घेतलं आहे. मी गॅस बंद करते आणि हे खोबरं काढून घेते. तीळ आपले इथं थंड झाले आहे. आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहे, जाडसर असे बारीक करायचे आहे. खूप तुम्ही इथे पाहू शकता मी हे तीळ आहे ते बारीक करून घेतले आहे. जाडसर असे बारीक करायचे आहे, रवा एकदम बारीक पूड करायची नाही. आता आपण सारण बनवण्यासाठी मी हे एका बाउलमध्ये घेते बारीक केलेलं. तसंच त्यामध्येच मी इथं आपण जे सुकं खोबरं भाजून घेतलं होतं ते टाकते. त्यानंतर इथं मी दोन कांदे मीडियम साईजचे बारीक कापून घेतले आहे. मी भाजी फक्त दोन ते तीन माणसांसाठी बनवते म्हणून मी फक्त दोन ते तीन कांदे घेतले आहे मीडियम आकाराचे. तुम्ही कांद्याचं प्रमाण वाढवू शकता. आणि जाडसर असं शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. कूट माझ्याकडे आधीच होता, तो पण जाडसर आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये. मीठ थोडंसं टाकायचं आहे सारणमध्ये, एक चमचा लाल तिखट आणि थोडीशी कोथिंबीर. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
सारण करताना आपल्या सगळ्या वस्तू आहे खोबरं, शेंगदाणे आणि ती हे चांगले खमंग असे भाजून घ्या, त्यानेच टेस्ट खूप छान येते आपल्या सारणाला. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, सारण आपल्या इथं तयार झालं आहे. आता आपण पुढची प्रोसेस बघून घेऊ. आपले सारण इथं तयार आहे. आपल्याला आता मासवडीचं वरचं आवरण असतं ते तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मी तेच भांडं घेतलं आहे ज्यामध्ये मी तीळ बारीक केले. त्यामध्ये इथं मी चार ते पाच लसूणच्या पाकळ्या टाकून घेते. त्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरे घेतले आहे ते टाकून घेते. त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. तसंच थोडीशी कोथिंबीर आणि आपल्याला थोडंसं पाणी टाकून हे बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी आपलं हे वाटण तयार करून घेतलं आहे. आता आपण त्याचं पीठ शिजवून घेऊ मासवडीसाठी लागणारं वरचं आवरण बनवण्यासाठी. सर्वप्रथम पॅनमध्ये मी एक चमचा इथं तेल टाकून घेते. तेल इथं गरम झालं आहे, त्यामध्ये आपण हे जे वाटण तयार करून घेतलं होतं ते मी टाकून घेते. एखादा मिनिटं परतून घ्यायचं आहे आपल्याला हे तेलामध्ये. कच्चेपणा जाऊपर्यंत आपल्याला फक्त हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. एक ग्लास पाणी टाकलं आहे मी इथं. पाण्याला इथं आपल्याला चांगली एक उकळी काढून घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. तोपर्यंत आपण एक पाण्याला चांगली उकळी काढून घेऊ. हे बघा, इथं आपल्या पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता आपण पीठ टाकून घेऊ. एका हाताने पीठ टाकायचं आहे आणि एका हाताने हटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. एका सोबत पीठ टाकायचं नाही, थोडं थोडं करून पीठ टाकायचं आहे आपल्याला. हे तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने हटवू शकता, एक एखाद्या पातेल्यामध्ये घेऊन. माझं थोडंच आहे त्यामुळे मी पॅनमध्ये घेते. असं एकसारखं आपल्याला हे पीठ हटून घ्यायचं आहे.
हे बघा, इथं मी एक ग्लास पाण्यासाठी एक वाटी पिठाचा वापर केला आहे. हे चांगलं हटून घ्यायचं आहे आपल्याला एकसारखं. आणि चार ते पाच मिनिटं आपल्याला हे पीठ चांगलं शिजून घ्यायचं आहे, मऊसूद असं. हे बघा, असं मधोमधून हलवत आपल्याला हे पीठ चांगलं शिजून घ्यायचं आहे. लागू नये म्हणून एकदा दोनदा फक्त मधून असं हलवायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपलं पीठ हे चांगलं शिजलं आहे. मी एक गार पाण्यामध्ये हात घालून दाखवतो तुम्हाला. हाताला आपलं पीठ चिटकत नाहीये, म्हणजे पीठ आपलं चांगलं शिजलं आहे. आता आपल्याला पटापट मासवडी आहे ती करून घ्यायची आहे. हे बघा, मी एका पोळपाटावर हा कागद घेतला आहे. कागदाच्या ऐवजी तुम्ही सुती रुमाल घेतला तरी चालेल. त्यानंतर आपलं सारण इथं तयार आहे. वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे, त्यामध्ये एक चमचा तेल टाकलं आहे. ते आपल्याला ह्या कागदावर टाकून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे आपली मासवडी आहे ती कागदात चिटकणार नाही. आणि त्यावर पीठ टाकून घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच आपल्याला हे मासवडी करून घ्यायची आहे.
गरम असतानाच ही मासवडी आपल्याला थापून घ्यायची आहे. गार पाण्याचा हात लावत लावत ही मासवडी आपल्याला करायची आहे. त्यामुळे काय होतं, हाताला चटके बसत नाही आणि मासवडी देखील एकसारखी थापली जाते. मध्यम जाडीची आपल्याला ही मासवडी करून घ्यायची आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे मासवडी आपल्याला थापून घ्यायची आहे. आता घेतलेले सारण आहे ते त्यावर टाकून घ्यायचे आहे. आता ही मासवडी आपल्याला करून घ्यायची आहे. कागदाच्या साहाय्याने ही फोल्ड करायची आहे, त्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. हे डाळीचे पीठ असल्यामुळे काय होतं, मासवडी अजिबात चिटकत नाही कागदाला, ती इझिली फोल्ड होते. त्यानंतर हिला माशाचा आकार देऊन घ्यायचा आहे. मासवडी ही माशाच्या आकारासारखी दिसते, त्यामुळे तिला मासवडी म्हणतात. त्यानंतर कागद हा आपल्याला अलगद असा बाजूला करून घ्यायचा आहे. मासवडी बघा तयार झाली आहे, किती छान दिसते. ही मी प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीच्या वड्या देखील करून घेते.
हे बघा, इथं मी आपले ह्या मासवड्या आहे त्या कट करून घेतल्या आहे. तुम्ही पाहू शकता. थोडं थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्या मासवड्या कट करायच्या आहे. गरम गरम लगेच कट करायचे नाहीये, त्याने त्या तुटू शकतात. बघा किती छान दिसत आहे, कलर पण खूप मस्त आला आहे. आता आपण भाजीचा रस्सा कसा बनवायचा ते पाहून घेऊ. आमटीसाठी साहित्य काय घेतले आपण ते पाहून घेऊ. त्यासाठी इथे मी कांदा उभा चिरून एक चमचा तेल टाकून चांगला परतून घेतला आहे लालसर. त्यानंतर खोबरं परतून घेतलं आहे सोनेरी रंगावर. एक इंच अद्रक घेतला आहे, लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि एक चमचा चणा डाळ ही तेलामध्ये चांगली फ्राय करून घेतली आहे.
हे सगळं साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम कांदा कांदा तुम्ही इथे भाजून घेतला तरीही चालेल. त्यानंतर खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. तसेच मी इथं एक चमचा चणा डाळ घेतली आहे, ती देखील आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. हे सर्व साहित्य थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. याचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला.
इथं तुम्ही पाहू शकता आपलं हे वाटण तयार आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊन घेऊ.
कढईमध्ये इथं मी सर्वप्रथम तीन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आहे. आमटी बनवण्यासाठी तेल आपल्याला थोडं जास्तच घ्यायचं आहे. त्यात जिरे मोहरी टाकायचे आहे आणि जिरे मोहरी चांगले फुलू द्यायचे आहे. जिरे मोहरी चांगले फुलले की आपण जे आधी वाटण तयार करून घेतलं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला हे वाटण. वाटण चांगले तेलामध्ये परतून झालं की त्यामध्ये आपल्याला हळद, कांदा लसूण मसाला, घरातील ठेवणीतला मसाला आणि लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. सुके मसाले आपले आपल्या वाटणमध्ये चांगले मिक्स होईपर्यंत हे चांगले परतून घ्यायचे आहे.
सुके मसाले चांगले मिक्स झाले की त्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. मसाला आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. चांगला मसाला परतून घेतला की काय होतं, आमटीला तरी खूप छान येते आणि सुके मसाले देखील वाटणमध्ये चांगले एकजीव होतात. त्यामुळे आपल्याला मसाला चांगला हा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि नंतर अंदाजे पाणी टाकायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी हे मी गरम करून घेतलं आहे. कोणतीही आमटी किंवा तरीची भाजी करताना नेहमी पाणी गरम करून टाकायचं. त्याने काय होतं, भाजीला तरी पण छान येते आणि भाजीची टेस्ट पण बदलत नाही. पाणी इथे टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला पाणी भाजी किती हवी त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि आमटी चांगली आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं उकळून घ्यायची आहे. आमटी चांगली उकळून घेतली की त्याला तरी पण खूप छान येईल आणि टेस्ट पण मस्त लागेल. तुम्ही इथे पाहू शकता आपली मासवडीसोबतची आमटी तयार झाली आहे. तरी बघा याला किती छान आली आहे. मंद आचेवर मी इथं दहा ते पंधरा मिनटं ही आमटी उकळून घेतली आहे. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला आमटी एका बाउलमध्ये काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता रंग पण खूप छान आला आहे आपल्या आमटीला आणि सोबतच या मासवड्या अगदी छान दिसत आहे, मस्तच. इथं आपली आमटी आणि मासवड्या तयार झाल्या आहे. इथे ही आपली मासवडी तयार झाली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही खाऊ शकता.